AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुका हा विकासाच्या बाबतीत एक आदर्श निर्माण होत आहे आणि एकही गाव वाडी पाडा रस्त्याविना राहणार नाही. आपल्याला किती निधी पाहिजे ते मी देतो, परंतु गावागावातील भांडणे थांबवा, भांडणे करू नका, असे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले. तालुक्याच्या विकासासाठी करोडो रुपयांचा निधी यांनी आतापर्यंत उपलब्ध करून दिला आहे. देहरीच्या भूमिपूजनावेळी आमदार म्हणाले की देहरीला पर्यटन काय हे माहीत नव्हते, ते मी माहिती करून दिले व पर्यटनास निधी मी उपलब्ध करून दिला.
परिषद गटामध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन केले आहेत. एकंदरीत किती कोटीची कामं आपण या ठिकाणी प्रस्तावित आहेत?
आज सकाळपासून जिल्हा परिषद धसई गट जवळजवळ मला वाटते 15 किंवा 16 गावांच्या मध्ये आम्ही आज दौरा केला. प्रत्येक गावामध्ये किमान 3 ते 10, 12, 15 कोटीपर्यंत एकेका गावामध्ये निधी दिला गेलेला आहे. मला वाटतं जवळजवळ 70-75 कोटीपर्यंत आज भूमिपूजन केले असतील आणि त्याहीपेक्षा अजूनही मुख्य रस्ते अजून खूप मोठ्या प्रमाणातले आहेत, तोही निधी वेगळ्या पद्धतीने आहे. प्रत्येक गाव आज रस्त्याने चांगल्या पद्धतीने सिमेंट कॉन्क्रीटने जोडण्याचा जो प्रयत्न होता त्याला राज्य सरकारच्या वतीने भरघोस निधी मिळाल्यामुळं आज मुरबाड तालुक्यातली सगळीच गावं, कुठलाही गाव शिल्लक राहणार नाही. लहान वस्तीला सुद्धा कोटी, 2 कोटी, 5-5 कोटी, आता या लहानशा गावाला सुद्धा जवळजवळ 3-1 कोटीच्या आसपास देतोय. त्यामुळं रस्त्यांचा दर्जा हा मुरबाड तालुक्यासारखा दुसरा कुठेही नसणार आहे. आज मनापासून आनंद वाटतो. प्रत्येक जिल्हा परिषद गटात किमान 70 ते 100 कोटीपेक्षा जास्त निधी एकेका गटात दिला जातोय आणि त्यामुळं गावांचा दर्जा हा रस्त्याचा मजबूत होतोय, याचा मला आनंद आहे.
अनेक नवतरुण वर्गाने आपल्या समस्या आमदार किसन कथोरे यांच्यासमोर मांडल्या. त्यात काही ठिकाणी व्यायामशाळा, व्यायाम साहित्य, मंदिर नूतनीकरण असे आमदार यांच्या निदर्शनात आणून आमदार यांचे लक्ष वेधले. आमदार कथोरे यांनी सांगितले की तुम्हाला संपणार नाही इतका निधी मी मतदारसंघात आणून दिला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी ठाणे सरचिटणीस नितीन मोहपे, माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, भाजपाचे नेते सुहासभाऊ मोरे, माजी सभापती दीपक पवार, संचालक सुरेश बांगर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशोक भाऊ मोरे, सचिन चौधरी, भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्ष लक्ष्मण गोल्ले, भास्कर शेठ वडवले, लियात शेख, हरिश्चंद्र शिरोशे, प्रदीप शिरोशे, उत्तम शिरोशे, ग्रामपंचायत सदस्य निलेश दलाल व मुरबाड तालुक्यातील भारतीय जनता पार्टी अनेक पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. AVP न्यूजसाठी शंकर कर्डे, मुरबाड.